वर्ष 2047 पर्यंत विकसित भारताची संकल्पना प्रत्यक्षात आणण्यासाठी भारतीय पोलिसांनी स्वतःला आधुनिक आणि जागतिक दर्जाचं पोलीस दल म्हणून परिवर्तित करावं असं पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी म्हटलं आहे. राजस्थानातल्या जयपूर इथं आयोजित अखिल भारतीय पोलीस महासंचालक आणि महानिरीक्षक परिषदेत ते बोलत होते. नवे फौजदारी कायदे नागरिक प्रथम, प्रतिष्ठा प्रथम आणि न्याय प्रथम या तत्वानुसार तयार केले असून त्यामुळे फौजदारी न्याय व्यवस्थेत आमूलाग्र बदल होईल असं ते म्हणाले. महिला आणि मुलींचे हक्क आणि संरक्षण यावर पंतप्रधानांनी विशेष भर दिला. महिलांना कधीही आणि कुठेही निर्भयपणे काम करता यावं यासाठी पोलिसांनी लक्ष केंद्रित करावं असं पंतप्रधानांनी सांगितलं. पोलिसांनी समाज माध्यमांचा वापर हा नागरिकांच्या फायद्यासाठी सकारात्मक माहिती आणि संदेश प्रसारित करण्यासाठी करावा असं ते म्हणाले. नागरिकांशी अधिक चांगल्या प्रकारे जोडलं जाण्याकरता क्रीडा स्पर्धांसारख्या विविध उपक्रमांचं आयोजन करण्याची सूचना त्यांनी केली. भारतीय नौदलानं अरबी समुद्रात नुकत्याच मालवाहतूक जहाजाच्या बचावासाठी केलेल्या कारवाईचं कौतुक पंतप्रधानांनी याप्रसंगी केलं.
भारतीय नौसेना ने भी 2 दिन पहले बहुत ही साहसी ऑपरेशन को अंजाम दिया है. अरब सागर में आगे बढ़ रहे एक मर्चेंट वेसल से जैसे ही संकट में होने का संदेश मिला, भारतीय नेवी और मरीन कमांडो तेजी से एक्टिव हो गए. इस जहाज पर 21 लोग थे, जिसमें 15 भारतीय भी थे. भारत के समुद्री तट से करीब 2000 किलोमीटर दूर पहुंचकर भारतीय नौसेना ने उन सबको संकट से बाहर निकाल लिया. आपने भी वो वीडियो देखा होगा जिसमें उस जहाज के भारतीय कर्मचारी भारत माता की जयकारे लगा रहे हैं, भारत माता की जय के नारे लगा रहे हैं.
या परिषदेत पोलिसांसमोरील आव्हानं आणि अंतर्गत सुरक्षा याबाबत महत्त्वपूर्ण चर्चा झाली. सायबर गुन्हे, माहिती तंत्रज्ञानाचा वापर, दहशतवादाविरोधातली आव्हानं, तुरुंग सुधारणा आणि अंतर्गत सुरक्षा अशा महत्त्वाच्या मुद्द्यांचा समावेश परिषदेत होता.